ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुरूपौर्णिमेनिमित्त नृसिंहवाडी येथे भाविकांची दर्शनासाठी गर्दी. नृसिंहवाडी येथे दत्त मंदिरात गुरूपौर्णिमेनिमित्त भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी देवस्थान, ग्रामपंचायत, पोलीस प्रशासनाच्या वतीनं नेटकं नियोजन करण्यात आले होते.
नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरात गुरुवारीच गुरुपौर्णिमेचा योग आल्याने पहाटेपासून भाविकांनी गर्दी केली होती. मंदिरात पाणी आल्याने दक्षिणद्वार सोहळा संपन्न झाला होता. निम्मे मंदिर पाण्याखाली गेल्याने श्रींची उत्सव मूर्ती नारायण स्वामी मठात दर्शनासाठी ठेवण्यात आली होती. त्यामुळे टेंभे स्वामी मठापर्यंत मंदिर परिसर गर्दीने फुलून गेला होता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषाने भाविक दत्त दर्शन घेत होते. गुरुपौर्णिमानिमित्त पहाटे साडेचार वाजता काकड आरती, षडोपचार पूजा, पंचामृत अभिषेक करण्यात आला. दुपारी साडेबारा वाजता श्रींच्या उत्सवमूर्तीवर महापूजा करण्यात आली. गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुपूजन करण्यासाठी कर्नाटक, गोवा राज्यातून भाविकांनी मोठी गर्दी केली होती. दत्त देवस्थानच्या मंदिर परिसरात दर्शन रांग, आरोग्य आदी व्यवस्था केली होती. नदीपात्रात कोणी उतरू नये यासाठी बॅरिकेड्स लावण्यात आले होते. तर ग्रामपंचायतीच्या वतीनं स्वच्छता, दुचाकी, चारचाकी वाहनांची पार्किंगची व्यवस्था चोख करण्यात आल्याने वाहतूक सुरळीत झाली. सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस उपअधीक्षक रोहिणी सोळंके, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली शंभर पोलीस कर्मचारी, व्हाईट आर्मीचे जवान यांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.